प्रथमतः या ठिकाणी खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार मान्य श्री बाबाजी शेठ काळे यांचे मनापासून आभार मानतो त्यांनी आमच्या उपोषणाची दखल घेतली आणि त्यांनी विधानसभेमध्ये जी काही लक्ष्यवेदी मांडली त्या लक्ष्यवेदी लक्ष्यवेदी मांडली त्याला जे काही मंत्री मोदयांनी उत्तर दिलेलं आहे नगरविकास खात्याकडून त्यांनी ताबडतोब अहवाल मागवलेला आहे परंतु आमची गावकऱ्यांची एकच विनंती आहे की जोपर्यंत आम्हाला लेखी ले आश्वासन भेटत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण कार्यावर ठाम आहोत अध्यक्ष मोदय आमच्या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये तीन नगर परिषद आहेत त्यामध्ये राजगुरुनगर नगर, नगर परिषद दोन हजार चौदाला स्थापन झाली आणि स्थापन झाल्याच्या नंतर या ठिकाणी शिक्षण आरोग्य पाणी सांडपाणी कचरा लाईट अशा सर्वच व्यवस्था या ठिकाणी आजपर्यंत अपूर्ण आहेत ना नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे अशा परिस्थितीमध्ये कोणत्याही परिस्थिती कोणतीही नवीन सुधारणा नसताना त्या ठिकाणी भरमसाठ अशी करवाढ त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्या करवाडीला स्थानिक शेतकरी असतील व्यापारी असतील नोकरदार असतील सर्व व्यावसायिक यांचा विरोध आहे आणि त्या माध्यमातून अनेक युवक त्यामध्ये दीपक थिगळे आणि अनेक सहकारी त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत त्या उपोषणाच्या माध्यमातून त्यांचं एकच म्हणणं आहे की संबंधित तळेगाव असेल चाकण नगर परिषदेमध्ये करवाडीला स्थगिती दिलेली आहे अशाच पद्धतीनं राजगुरुनगर या ठिकाणीसुद्धा सध्या तरी स्थगिती द्यावी आणि या सर्व सुख सुविधा उपलब्ध नंतर आपण नियमाप्रमाणे करवाढ करावी अशी सर्वांची अपेक्षा आहे त्यामुळं संबंधित मंत्री महोदय असतील पालकमंत्री म्हणून आदरणीय अजितदादांनाही कालपत्र काल पत्र दिलेलं आहे आणि दुसरे उपमुख्यमंत्री आणि संबंधित विभागाचे मंत्री, मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनाही पत्र दिलेलं आहे आपल्या सभागृहानं विचार करून त्या ठिकाणी उपोषणकर्त्यांना उपोषण थांबवतील अशा पद्धतीनं आश्वासन द्यावं असं तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी विनंती करतो अध्यक्ष आमदार सन्मान्य काळे साहेबांनी उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री, नगर मंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आजही निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे त्यांच्या मतदारसंघामधले लोक खेड राजगुरुनगर नगरपंचायतीच्या करवाढीच्या संदर्भामध्ये उपोषणाला बसलेले आहेत असं सन्मान्य त्या विभागाचे विधानसभा सदस्यांनी माननीय शिंदेसाहेबांच्या निदर्शनाला आणून दिलेला आहे मान्य उपमुख्यमंत्री महोदयांनी बाबतीचा अहवाल नगरविकास दोन या विभागाच्या प्रधान सचिवांच्याकडनं तातडीनं प्राप्त करून घेण्याच्या सूचना मला दिलेल्या आहेत त्याप्रमाणे संबंधित विभागाच्या सचिवांकडनं तो अहवाल तातडीनं प्राप्त करून घेतला जाईल आणि अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्याच्यावर उचित कार्यवाही केली जाईल माझी आपल्यामार्फत सन्मान्य आमदार महोदयांना विनंती आहे की त्यांच्या विभागामध्ये जे उपोषण करते उपोषणाला बसलेले आहेत त्यांना उपोषण थांबवण्याची किंवा उपोषण सोडण्याची विनंती आम्ही करतोय अहवाल प्राप्त झाल्यानंतर ह्याच्यावर योग्य निर्णय घेतला जाईल